ठाणे महापालिकेचा आपला दवाखाना उपक्रम कंत्राट संपल्यामुळे बंद करण्यात आला असला तरी त्याऐवजी केंद्र शासनाच्या योजनेतून त्रेचाळीस नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत बारा दवाखाने सुरू करण्यात आल्याचा दावा प्रशासनानं केला होता. यापैकी तीन आरोग्य मंदिरांना भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी अचानक भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता ती बंद असल्याचं आढळलं. यावरून आमदार केळकर यांनी संताप व्यक्त केला आहे. आपला दवाखाना हा उपक्रम बंद करून ठेकेदारानं कार्यरत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे पगार थकवल्याचा मुद्दा आमदार केळकर यांनी उपस्थित केला होता. या संदर्भात आमदार केळकर यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान ठेकेदाराचा काळ्या यादीत समावेश केला असून डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांना थकीत पगार दोन दिवसात दिला जाणार असल्याचं आश्वासन आयुक्तांनी दिल्याचं केळकर म्हणाले. आपला दवाखाना बंद झाला असला तरी त्याऐवजी केंद्र शासनाच्या योजनेतून त्रेचाळीस नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत बारा दवाखाने सुरू करण्यात आल्याची माहिती आयुक्तांनी दिल्याचं केळकर म्हणाले होते. या भेटीनंतर भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी मंगळवारी अचानक तीन आरोग्य मंदिरांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळेला ती बंद असल्याचं आढळून आलं. आजच माजी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासोबत बैठक झाली. आयुक्तांनी सांगितलं की ठाण्यात एकूण त्रेचाळीस आरोग्य मंदिरं सुरू असून लवकरच आणखीन चोवीस म्हणजे सदुसष्ट मंदिरं सुरू होणार आहेत. मात्र मी प्रत्यक्ष पाहणी केली असता कोपरीतील सावरकर नगर भागातील मिडबंदर रोडवरील आरोग्य मंदिर बंद आढळलं. ज्यावेळेस हे मंदिर सुरू असावं त्यावेळेस बंदावस्थेत दिसले. समोर कचरा, स्वच्छ परिसर आणि दरवाजे बंद अशी वस्तुस्थिती आहे, असं आमदार केळकर म्हणाले.